लाडकी बहीण योजना आणि या योजनेची जी के वाय सीची प्रक्रिया होती अठरा सप्टेंबरला चालू झाली आणि एकतीस डिसेंबरला बंद झाली. आणि यामध्ये काय झालं की काही लाडक्या बहिणींची के वाय सी अजून पण राहिलेली आहे. आता मीडियाचा जो आकडा पुढे येतो आहे तर तो तीस ते चाळीस लाखाच्या दरम्यान येत आहे. किती? तीस ते चाळीस लाख. त्यामुळे सरकारला एकदा पोर्टल चालूच करावे लागणार आहे आणि ते चालू करायला पाहिजे, कारण एवढ्या लाभार्थ्याची जर सरकार काळजी घेत नसेल तर मग ह्या योजनेचा फायदा काय आणि या योजनेच्या फेवरमध्ये सरकार मग कसं म्हणता येईल? जर तीस ते चाळीस लाख लाभार्थ्यांची के वाय सी बाकी राहिली असेल तर के वाय सीचे पोर्टल जे आहे, के वाय सीचं पोर्टल जे आहे तर ते चालू करा ही सरकारला विनंती आहे. आणि नक्कीच लाडक्या बहिणीच्या बाजूने पोर्टल चालू करण्याचा निर्णय लवकरच घेतला जाईल अशी अपेक्षा आहे. पण खूप महत्त्वाचा मुद्दा, के वाय सी केली आहे तरी पण लाभ मिळाला नाही तर सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगतो आहे, के वाय सी जर तुमची झाली असेल तर याचा अर्थ तुम्ही पात्रच झाला असं नाही. आणि सर्वात त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे के वाय सी केली म्हणजे लाभ मिळतोच असं देखील नाही. हे दोन प्रश्न तुम्हाला अत्यंत महत्त्वाचे होते. पण या व्यतिरिक्त पण खूप सारे प्रश्न आहेत. बघा, के वाय सी केली त्यामुळे लाभ बंद झाला का? काही लाभार्थ्यांना असं वाटायला की आतापर्यंत दहा हप्ते आले होते सोळा, पण आता के वाय सी केली आणि त्यामुळे आमचा लाभ बंद झाला असं आम्हाला वाटायला आहे. तर के वाय सी केल्यामुळे कुणाचाही लाभ बंद झालेला नाही, ही बाब पहिली इथे क्लिअर करा. उलट माझं असं मत आहे की के वाय सी जर नाही केली तर लाभ तुमचा जे आहे पात्र यादीमधून तुम्हाला काढल्या जाऊ शकतं, रद्द केलं जाऊ शकतं तुमचं नाव. त्यामुळे के वाय सी तर करणंच लागणार आहे. बघा, के वाय सीचं पोर्टल परत चालू करा ही आपण राज्याच्या महिला बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांना परत विनंती करीत आहोत. ताई, तीस ते चाळीस लाख जर का लाभार्थ्यांचा जर का आता पुढे जो आकडा येत आहे तर एवढ्या लाभार्थ्यांची जर के वाय सी राहिली असेल तर ऑब्व्हियसली त्यांना के वाय सी करण्याची संधी द्यायला पाहिजे. त्यानंतर बघा दुसरा प्रश्न, के वाय सी केलीच नाही तर चालेल का? आता खरं तर के वाय सी करण्यासाठी आपल्याला पोर्टलच उपलब्ध नाही. पोर्टलवर के वाय सीची प्रक्रिया आणि ते पेज हटवण्यात आलेलं आहे, त्यामुळे तुम्ही के वाय सीमध्ये एडिट बी करू शकत नाही आणि आता नव्याने के वाय सी करू बी शकत नाही. जोपर्यंत नवीन पोर्टल चालू होत नाही तोपर्यंत के वाय सीचं बॅनर जोपर्यंत पोर्टलवर येत नाही तोपर्यंत आपल्याला के वाय सी करता येणार नाही. आता प्रश्न काय विचारलेला आहे काही लाडक्या बहिणींनी, के वाय सी केलीच नाही तर चालेल का? तर नाही चालणार, के वाय सी करावीच लागणार. कोणत्याही बँक खात्यामध्ये असो, तुमचा लाभ बंद झालेला असो किंवा चालू झालेला असो, दोन्ही ठिकाणी दोन्ही स्थितीमध्ये तुम्हाला के वाय सी करावीच लागणार होती. आता एकतीस डिसेंबर पासून के वाय सी करण्याचा ऑप्शन उपलब्ध नाही, त्यामुळेच मी सांगतो आहे पोर्टलवर आपण हा मुद्दा लावून ठेवणार आहोत. के वाय सी करण्यासाठी त्या तीस ते चाळीस लाख लाभार्थ्यांना अपात्र करू नका. एवढा मोठा नंबर जर अपात्र केला जात असेल तर योजनेच्या बाबतीत काहीही मग चांगलं राहिलं नाही असंच म्हणावं लागेल. तर ऑब्व्हियसली माझ्या मते त्याच्याबद्दल नक्कीच सकारात्मक निर्णय घेतला जाईल. के वाय सी केली नाही तर महिलेचं नाव जे आहे यादीमधून काढलं जात आहे किंवा जाणार, ही बाब तुम्ही मात्र निश्चित समजून घ्या. त्यानंतर बघा, हा खूप लाभार्थ्यांचा प्रश्न आहे, यावेळेचा नोव्हेंबरचा हप्ता न येण्यामागचे कारण काय? तर मी तुम्हाला स्पष्ट सांगतोय, कोणतंही स्पष्ट कारण हे आतापर्यंत पुढे आलेलं नाही. पण त्याच्यामधलं पण सर्वाधिक बळकट कारण जर आपण म्हणलं तर ते आहे स्क्रुटिनी. तर त्या स्क्रुटिनीच्या अभावी जर का त्या लाडक्या बहिणीचा लाभ जर थांबवला असेल तर परत ते नाव अपडेट होईल यादीमध्ये, जून जुलैला जर झालं होतं तसं त्याप्रमाणे डिसेंबरमध्ये परत हप्ता मिळेल. त्यामुळे ज्या ज्या लाभार्थ्यांना हप्ता आला नाही त्यांनी काळजी करू नका, तुम्हाला कायमचं अपात्र केलेलं नाही. कारण यावर स्वतः कारण लाखोच्या संख्येत बघा त्या लाडक्या बहिणींचा लाभ येणं बाकी आहे, नोव्हेंबरचा सतरावा हप्ता. आणि आपण जो मुद्दा लावून धरला सर्व समाज माध्यमांमध्ये, न्यूज चॅनलमध्ये पण तो मुद्दा मग गाजला की नोव्हेंबरचा हप्ता आहे सतरावा तो आला नाही आणि तो हप्ता वितरित करायला पाहिजे. पूर्णपणे वितरण नाही झालेलं, एकच दिवस वितरण झालं, त्यानंतर वितरण झालेलं नाही. आणि त्या बाबी आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला खात्रीलायक तुमच्यापर्यंत पोहोचतात. परंतु नोव्हेंबरचा जो लाभ आहे जर सतराव्या हप्त्यात नसेल मिळाला तर मात्र अठराव्या हप्त्यापासून परत तुम्हाला लाभ चालू होऊ शकतो. याच्यामध्ये आणखी दोन कारण आहेत, एक तर अपुरा निधी असं पण एक कारण सांगितलं चाललं आहे आणि दुसरं नियम आणि अटी ज्या आहेत योजनेचे हे सर्वाधिक मोठं बळकट कारण ठरणार आहे. अपुरा निधी यावर जे आहे कोणतंही स्पष्टीकरण आलेलं नाही, पण ज्याचा जी आर पण आला नाही बरं का लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा. फक्त काय आलं होतं तर फक्त सामाजिक व न्याय विभागाचा जी आर आला होता आणि त्या जी आर तेवढा निधी पुरेसा नाही, कदाचित तेही एक कारण असू शकतं. त्यानंतर बघा के वाय सीमध्ये माझी चूक झाली होती त्यामुळे मला नोव्हेंबरचा हप्ता आला नसेल का? खूप लाभार्थ्यांना हा डाऊट आहे, त्यांना वाटतं की के वाय सी करताना चूक झाली आणि त्यामुळे आमचा लाभ बंद झाला. तर बघा तसं काही झालेलं नाही आहे. जर के वाय सीमध्ये चूक झाली असेल तरी देखील लाभ मिळाला, तरी देखील लाभ मिळाला, ही बाब लक्षात ठेवा. म्हणजे के वाय सीमध्ये झाली होती चूक करताना तरी देखील यावेळेचा सतरावा हप्ता मिळाला, खूप लाभार्थ्यांना सतरावा हप्ता मिळाला. त्यामुळे ज्या ज्या लाभार्थ्यांना लाभ मिळाला नसेल, परत एकदा सांगतो आहे, अठराव्या हप्त्यामध्ये लाभ तुम्हाला परत जे आहे मिळणे सुरू होऊ शकते. आणि याच्यामध्ये आणखी एक खूप महत्त्वाची बाब, दोन गोष्टी खास करून सरकारने करायला पाहिजे. त्याच्यामधला सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे के वाय सीचं पोर्टल जे आहे, के वाय सीचं पोर्टल जे आहे ते चालू करा, ते चालू करा. आणि सतरावा जो हप्ता आहे, सतरावा हप्ता याचं राहिलेल्या लाभार्थ्यांना जे आहे वितरण सुरू करा. डिसेंबरच्या महिन्यात का होईना परंतु राहिलेल्या लाभार्थ्यांना त्यांचं वितरण सुरू करा. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. नक्कीच यावर सकारात्मक निर्णय घेतला जाईल अशी सध्या तुर्तास तरी आपल्याला आशा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे प्रश्न आहेत की तुमच्या मनामधले जेवढे बी काही प्रश्न होते ते ते पटपट पटपट इथे मी इथे मी घेतले, जेणेकरून तुमच्या मनामध्ये कोणताही डाऊट राहायला नाही पाहिजे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.